आणि राजकीय वर्तुळातली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का. आता शिंदे गट होणार अपात्र, ठाकरे गटात जाणार की परत पुन्हा भाजपमध्ये विलीन होणार, त्या संदर्भात ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राजकीय वर्तुळातला सर्वात मोठा भूकंप, सर्वात मोठी बातमी, शिंदे गटाची धोक्याची पातळी वाढली, त्या संदर्भात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज.
शिवसेना शिंदे गटाचं भाजपामध्ये विलिनीकरण, धनुष्यबाण गोठवल्यास भाजपाने आखला प्लॅन. अध्यक्ष आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर सारा खेळ. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल विरोधात गेल्यास संपूर्ण शिंदे गटच भाजपामध्ये विलीन करण्याच्या पर्यायावर भाजपानं विचार सुरू केल्याचं समजतंय. येत्या दहा जानेवारीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह सोळा आमदारांच्या अपात्रता प्रकरणावर विधानसभा अध्यक्ष निकाल देणार आहेत. हा निकाल विरोधात गेल्यास ठाकरे गट सुप्रीम कोर्टात धाव घेणार हे नक्की. अशा वेळी सुप्रीम कोर्टात आमदार अपात्र ठरल्यास पुढे काय, याची रणनीती भाजपानं तयार केल्याचं समजतंय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी शिंदेंसह सोळा आमदार पात्र ठरवल्यास त्या निर्णयाविरुद्ध ठाकरे गट न्यायालयात जाणार हे नक्की. आमदार अपात्रतेचा निर्णय विधानसभा अध्यक्षांकडे सोपवताना घटनापीठाने संपूर्ण सुनावणी घेत निकालाची पार्श्वभूमी तयार करून ठेवली आहे. त्यामुळे ठाकरे गट न्यायालयात गेल्यास सुप्रीम कोर्ट अपेक्षेपेक्षा लवकर निर्णय घेऊ शकतं. सुप्रीम कोर्टाने आमदार अपात्र ठरवल्यास शिंदेंसह सोळा आमदारांचं सदस्यत्व रद्द होणार आहे. त्यातच शिवसेना पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदेंना दिल्याच्या निवडणूक आयोगाच्या निकालाविरोधातही उद्धव ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. त्यावरही फेब्रुवारी महिन्यात सुनावणी होण्याची अपेक्षा आहे. या निर्णयादरम्यान न्यायालयानं शिंदे गटाचे धनुष्यबाण हे चिन्ह गोठवल्यास शिंदे गट अडचणीत येऊ शकतो. अशा वेळी शिंदेंसह सोळा आमदारांचं सदस्यत्व वाचवण्यासाठी शेवटचा पर्याय म्हणून शिंदे गटाला भाजपामध्ये विलीन करण्याच्या प्रस्तावावर भाजपाकडून विचार केला जाऊ शकतो. भाजपाच्या या कथित रणनीतीबाबत ठाकरे गटातून तिखट प्रतिक्रिया आली आहे. त्यांना कमळाबाईच्या पदराखाली जावंच लागेल, त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही असा खोचक टोला संजय राऊतांनी लगावलाय. तर शिंदे गट भाजपामध्ये विलीन होण्याची शक्यता शंभर टक्के असल्याचं काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय.